तर महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. महाराष्ट्रात यावर्षी रेकॉर्ड ब्रेक अशी सोयाबीनची खरेदी झाली आहे. तसंच सोयाबीन खरेदीसाठी मुख्यमंत्र्यांच्या प्रयत्नानं दोन वेळेस मुदतवाढही मिळाली आहे. राज्यभरात अकरा लाख टन सोयाबीन खरेदी आतापर्यंत झाली आहे. मुदत संपण्यापूर्वीच सगळ्या शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी केलं जाणार आहे. लातूर जिल्ह्यात तर सोयाबीन खरेदी केंद्राची सहा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. आता फक्त दोनच दिवस हमीभाव खरेदी केंद्र सुरू राहणार आहेत. सोयाबीन विक्रीसाठी कमी अवधी असल्यानं नाफेड केंद्रावरती मात्र शेतकऱ्यांच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. अधिक माहिती घेऊया, सुनील कांबळे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सुनील, यावेळेला सोयाबीनची खरेदी जोरदार झालेली आहे, क्षेत्र सुद्धा चांगलंच वाढलेलं होतं, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, आपण जर पाहिलं तर लातूर जिल्हा हा सोयाबीन उत्पादक जिल्हा आहे आणि यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहेत सोयाबीनचे उत्पादन जे आहे ते घेतलं जातं. त्याचबरोबर यावर्षी शेतकऱ्यांना हमी भावानं जे आहे ते खरेदी केंद्रानं खरेदी केंद्राला जे आहे सोयाबीन विकावं लागलं. लातूर जिल्ह्यामधलं जर उद्दिष्ट खरेदी केंद्राचं जर पाहिलं तर बारा लाख जे आहे क्विंटल जे आहे ते सोयाबीनचं उद्दिष्ट होतं. मात्र शेतकऱ्यांच्या नोंदणी ज्या आहेत ते जास्त झाल्या होत्या आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना जे आहे ते उद्दिष्ट उद्दिष्टापेक्षा जे आहे ते सोयाबीनचं आणखीन जे आहे ते बाजारामध्ये जे आहे ते विक्रीसाठी उपलब्ध होतं. मात्र एकूण जर पाहिलं तर नाफेडच्या माध्यमातून जे आहे सत्तावीस जानेवारी दिवशी जे आहे ते पूर्णपणे हमी भाव खरेदी केंद्राचं पोर्टल जे आहे ते बंद करण्यात आलं होतं आणि खरेदी जी आहे ती पूर्णपणे थांबवण्यात आली होती. त्यानंतर शेतकऱ्यांनी जे आहे ते श्री शिवेंद्र राजे भोसले यांना जे आहे ते या संदर्भामध्ये पूर्ण माहिती दिली होती. त्यानंतर श्री शिवेंद्र राजे भोसले यांनी मंत्रिमंडळात हा प्रश्न उपस्थित केला की शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी केंद्राच्या संदर्भामध्ये, त्या संदर्भाने पुन्हा पणन विभागाने जी केंद्र सरकार आहे त्यांच्याकडे जी आहे ते या संदर्भामध्ये चर्चा केली आणि सहा फेब्रुवारीपर्यंत जे आहे ते या शेतकऱ्यांना हमी भावाने सोयाबीनची विक्री करता यावी यासाठी जे आहे ते मुदत जी आहे ते वाढवून दिलेली आहे. मात्र आता पुढचे दोन दिवस जे आहेत फक्त आता ती जी मुदत आहे ती असणार आहे, कारण सहा फेब्रुवारीला ही मुदत जी आहे ते संपणार आहे. मात्र दुसरीकडे पाहिलं तर शेतकऱ्यांच्या या सोयाबीन विक्रीसाठी जे आहे ते लांबच लांब जे सध्या खरेदी केंद्रावर जे आहे ते रांगा लागल्याचं पाहायला मिळतं. माझ्यासोबत काही शेतकरी सुद्धा आहेत, आपण त्यांच्यासोबत सुद्धा बोलूयात की नेमकं या शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत. मला सांगा, किती दिवस झालं तुम्ही या सोयाबीनच्या खरेदी केंद्रावरती आहेत, काय अडचणी आहेत तुमच्या?
आज आज चार दिवस झाला आम्ही या ठिकाणी आमचे वाहन घेऊन थांबलेलो आहोत. एकतर कोणतं वाहन यायला तयार नाही, चार चार दिवस लागायला. वर हाल्टिंग द्यायला आम्ही तयार आहोत, दोन दोन हजार रुपये हाल्टिंग गेले आणि थोडा माल आणायचं म्हणलं तर त्यांना वाहन घेऊन येणं परवडत सुद्धा नाही या ठिकाणी. तर शेतकऱ्यांना काय थंडीत राहावं लागायलंय, माप वेळेवर होईना गेले, त्यामुळे खूप अडचणी आहेत.
आता दोनच दिवस जे आहेत आता शिल्लक राहिलेले आहेत आता सोयाबीनची विक्री करण्यासाठी, काय वाटतंय आता सरकारनं अजून काय करायला पाहिजे याच्यामध्ये?
कमीत कमी ही अशीच खरेदी केंद्र चालू राहावं, दोन महिने तीन महिने मुदत वाढ द्यावी ह्याची.
हम्म. हम्म.
एवढ्या दोन दिवसात काहीच होत नाही. पुन्हा रांगा ते रांगा लागल्यात वाहनाच्या, वाहन भेटणार काही नाही. इथं आणि चाललं तर डॅमेज सोयाबीन बाहेर नाही यायचं, इथं खराब सोयाबीन निघाले पुन्हा परत चाललंय. आता सोयाबीन म्हणजे लय मात्र केलं सोयाबीनचं फार. शेतकऱ्याचे इतके हाल की बेहाल केलेत.
काय काय बाबा नाव काय तुमचं नाव काय?
ज्ञानोबा एकनाथ फड.
बर, किती दिवस झालं तुम्ही या खरेदी केंद्रावर आहेत?
तीन दिवस झालं.
बर, काय काय मागणी आहे आता सरकारकडे तुमची?
आमची मागणी ही असले अडकुते व्यवहार बंद करावे त्यांनी, सुरळीत व्यवहार चालवून व्यवस्थित शेतकऱ्याची टायमाची टायमाला एक दिवसाच्या पुढं माप जाऊ देऊन एक ते सव्वा दिवस दीड दिवस जास्तीत जास्त माप राहिलं तर वाहनवाले टिकू शकाले, नाहीतर असं वाहनवाले दोन दोन तीन तीन चार चार दिवस म्हणल्याच्या नंतर एक्स्ट्रा दोन हजार रुपये दिवसाला घ्यायले.
बरं, काय अडचणी आहेत सध्या नाफेडच्या माध्यमातून?
अडचणी भरपूर आहेत सर, की आता काय तीन तीन चार चार दिवस माफ होईना झाली इथं. वाहनवाल्याचं दोन दिवस थांबलं तर त्याचं एक्स्ट्रा भाडं द्यावं लागतं आहे आणि राह इथं राहण्याची व्यवस्था नाही, काही नाही. शेतकऱ्यांनी कसं येते चार चार दिवस थांबायचे इथं? याची मुदत वाढ द्यायला पाहिजे शासनानं आणखी काही दिवस. हां.
एकूण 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 जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यामध्ये जे आहेत आणखीन जे सोयाबीन उत्पादक शेतकरी जे आहेत ते अजूनही हमी भावानं खरेदी केंद्रास खरेदीसाठी जे आहे ते प्रतीक्षेमध्ये आहेत, कारण सहा तारखेपर्यंतची सरकारनं मुदतवाढ दिलेली आहे. फक्त ज्या शेतकऱ्यांना एस एम एस जे आलेले आहेत त्या शेतकऱ्यांचं सोयाबीन फक्त आता सध्या जे आहे ते खरेदी केलं जात आहे. मात्र जे नवीन शेतकरी आहेत त्यांना जे नोंदणी करायचं आहे आणि त्यांना हमी भावानं जे आहे सोयाबीनची विक्री करायची आहे अशा शेतकऱ्यांना मात्र कुठलाही सरकारकडून जो आहे तो दिलासा अजून मिळाला नाही. त्यामुळे सर शेतकऱ्यांकडून अजून मागणी आहे की हे हमीभाव केंद्र जे आहे ते अजून सुरू राहावेत. त्याचबरोबर नवीन जे शेतकरी आहेत त्यांना सुद्धा या हमीभावानं सोयाबीन विक्री करण्यासाठी जे आहे ते सरकारनं काहीतरी योजना राबवावी असं शेतकऱ्यांचं सध्या म्हणणं आहे सुरू आहे. प्रज्ञा.
नक्कीच, म्हणजे जरी मोठ्या प्रमाणात खरं उत्पन्न आलेलं असलं तरी सुद्धा आता ते विकणं आणि सरकारकडनं विकणं विकलं जाणं हे खरं तर महत्त्वाचं असणार आहे आणि यासाठी शेतकऱ्यांची होणारी सध्याची आबाळ ही सुद्धा सरकारनं लक्षात घेणं गरजेचं असणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सुनील.